अरे काय कसला का आजचे दिवस मेस राखायचा
लगा का राबा असं माप काढतोय माग गेल्यावर ना? हा
अरे का त्या चार पाच दिवस फिरला आणली मसर सभाई का तुझी.
नाही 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 तुला लागा माझी किंमतच नाही थोडक्यात मला.
मग आता असं कर, आजच्या दिवस तू राख ही वस्तू.
अरे राखायच होईल तिकडे काय तरी होईल.
अगं पडेल गाणं चालू आहे का त्याच्या, काय कळतं बिळतं का नाही काय?
मग तिची बसली बघ, तुला काय करायचं, तुला अर्थ नाही काय?
आज सारखी गाणी लावते मला काही डोक्यात कान फटका लागलं. काम धंदा करत आहे.
नाही ना तू दोय आरती बोलते आणि ती साहेब म्हणून काय गेली दिली या गेली दी त्या गेली दी.
ए पाणी भर काय?
आ लगा तुम्हाला किती जरी जीव लावला सांभाळला तरी लगा तुम्ही पाक उतार्या करताय येणार, तेवढ्या पुरतच गोळमाड बोलताय.
हो पाणी भर की. लोकांना मला कुठं गेला कुठं नाही.
काय राव डोकं चालना काय.
आता हीच वाटतं घ्यायची, हीच पोरगी काय करते.
किती जरी आधार दिला यांना.
जातो का बघा आजच्या मसराकडे झाला का मसराकडे का मसर पोटात मरली चार पाच दिवस झालं.
जातो की नाही. मला तेलाचा डबा आणायला चाललोय, मला मसाला आज काही करायचा तिला, ते तेलाचा डबा संपला आणून द्यायचा या तुझे.
म्हणजे तू लगा तुझी जाणीव राखून सुद्धा तुला का एक दिवस सुद्धा आमच्या कामा पडणार. आम्हाला फिरायला जायचं आहे.
जागी मग मी बघतो मका घालतो तोडून,
ए फिरवणांचा मका खात नाही की मसरा.
ती बघतो माझी मी. जा
बायको सारखीच म्हणजे सांगून जत्राला सांगून जत्राला आता तिला आज सांगून फिरवून आणतो.
न्या जा जा मग,
ए पूजा चल आज मसरा येऊन आपण चार दिवस फिरायला आपण जाऊ सांगून जत्राला फिरायला.
तू अंडाचा जावसा नाही नुसता. जा माझी मी घालतो मग सरासनी मका, त्याला काय का मला मस्त सांभाळा येत नाही ती.
ए उडत नको तुझा
जा बुलेट न्याजा, स्प्लेंडर न्याजा, नाही स्कूटी न्याजा, न्याजा काय चार चाकी न्याजा, ड्रायव्हर गाडीवर ठेवून घेऊन जा.
त्यानं त्या टाकीला टाकी फुलली आहे. आपण बुलेटवर फिरून यायचं.
कुठनं देऊ टोपान तुला?
चार दिवस बसना केलेली हाजरी घ्यायची. त्याला काय झालं?
हाजरी काढशील नाही तर
चल की लवकर केस इथं. आणि टोपण राहून बिसलेरी घेऊ. चल.
जा जा जा.
अगं चल.
बायको बायकोन लागा नीना म्हणून राती बायको जेवली सुद्धा नाही तू लागला सांगायला.
जायचं. गेलं पडायचंय रे. ए चल लवकर. उरक सर्व पसारा बिसारा ठेवून जाऊन मस्त पैकी जत्रा नाही भेटली तर सांगून तर फिरून येऊ. सगळं चौक प्रशस्त हायवे सगळं दाखवून आणतो.
होय होय नेलं नेलं तो हाड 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 छो छो तू तू आणि आल्यावर तेच होईल.
काय पाहिजे? चल चल. त्याला काय पाहिजे बापू? येताय का पर्यटन? येताय का तू? चला चला टोपण आणलं टोपण.
कुठे आहे टोपण तो?
मोकळा नुसता गडी कालवा करण्यावर आहे बघा.
हे सर की पिशवी पिशवी भर चांगली साडी बिडी नेसल.
नेस नेस आहे नेस जा.
चल.
पैसा बिसा आता झाला असेल गड्याकडे पगार असा जाम दुधाचा दुधाचा पगार झाला असेल जा की हसते काय जा. काल लय मोठा मोठा बोलत होती की आ स्वतःला घर सुटत नाही दुसरी चालली ते मी कालवा करायचा मोकळा नुसता माग सवय लागून गेली सुरुवातीपासनं. आता का बोलणार वाचा बसली का आता?
ए मग इथे का नाही कशी करते रे? पुन्हा मी ती एकदा निघून गेलो पुन्हा येणार नाही माघारी. हे टोपण बी गाव ना दुसरं तर वाटतं खायला बघ बिसलेरी तू असतो घरात की. ए काय बघते अशी?
कसा चाललाय कालवा यांचा बघितलं का? आमच्या मोहर मुद्दाम नुसता कालवा करायचा लय यायती बघा तुम्हाला वाटतं तेवढं ही नाही मुद्दाम नुसता कालवा इथे का नाही इथे का नाही.
काय बाबू तू पण तुला गाव गेला तू कुठं?
अरे नेणं पिन नाही जाणं पिन नाही नुसता येड काढून.
मी तू हात पाय धुवून तर उरकून बस.
होय होय हातपाय धुया चाललास का मसराकडे चाललास?
मसरा कशा जायचं?
बायकोला आजपर्यंत असं गोलीव काढूनच ही गेली.
लाल पाणीपुरी चाला ये पाणीपुरी.
होय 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 चार चार पाणीपुरी चारतोय आम्ही काय नग म्हणतोय काय चारायला तुला पाणीपुरी? आ बायकोला एवढा जीव लावून सुद्धा लागा बदलली. खुर्ची सुद्धा बसाय नाही माझीच खुर्ची वापरते.
आयुष्यात कोणाचा भरोसा नाही, आई बाप संपली का कोण कोणाचं नसतं.
कोण कोणाचा हा या जगात? आपला ब आपली सुल्ली का संपला हे माप माग काढतील नवगाशी. काल लय मटा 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 बोलत होती आता का बोल आता वाचा बसली बी. हम्म
एवढा राग येऊन जनावर घेऊन जायची शेरडा म्हैस अं, स- कोंबड्या एवढा राग येतोय तर घेऊन जाय संग.
अगं तुला तुला फिरा तु, तुला फिर आम्ही दुःखात साथ दिली आहेस की.
नाही नाही संग घेऊन जायचं. हं, मग आम्ही बी मस्त केलं या.
आ आग काय केलंय तू?
अगं आम्ही बी लय केलं या. हा, काय केलं या?
तू आमच्यासाठी काय केलंय तू?
काय केलं नाही? तुमची लेकरं सांभाळत होती का? नव्हती सांभाळली का बा?
मग तुझी सांभाळ नाही का आम्ही?
हा? मग तुमची सांभाळली होती का मी?
मग तुझी सांभाळ नाही काय?
हा, इथं सांगायला लागला.
आ
खायला का सांभाळ्या?
ती गडी तर मग तू पोराला माझ्या नेलं हे जर पोरग मी सुरत पर्यंत फिरवून आणलं आणि मग तू पोराला मी नेलं नाही.
आम्ही काय लोकांची जीवा खाल्ली ती का?
असलं फोडतं बोल बोललो मला टोकर खाऊ नको माझं.
ए मनी, टमाटर चटणी केली या. काढून बाद झालं.
ते भुईमुग नेहमी नेहमीच करते, म्हणजे भुईमुगाला हात लावते का ग?
का भरलं?
का बरं लाव म्हणजे?
नाही नाही, तुम्ही फिरायचं आणि मी एकटी जाऊन बसते का तिथं?
चल आपण चल तिथे उपसू लाग, चल
आ? नाही, मी चालली आहे सांगोल्याला.
जा तर मग आज जा ना, उद्यापासून भुईमुग खुरपू लाग.
हा, खरंच आहे हे. होय होय.
जा जा, तुझं रातच्यान साहेब सांगोल नसते, आम्ही पुण्यात असल्यापासून सांगोल तुझं नसते या. सारखं सांगोल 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 कधी बघितलंच नाही या. आर जा की सांगोल्याला रे, बसला दडून आता कुठं. जा घालतो माझी मसरासनी कोटी करून, मग काय कंदाडच्या कंदाड घालतो. या जावा फिरून, या जावा खायला पियाला घेऊन.
तुम्ही काय घेऊन आला ते आम्ही तुम्हाला घेऊन येऊ.
आय मस्त सफरचंद आणली होती, बिस्किट आणली होती, तुझ्या पोरासनी हजार रुपये नुसतं कानातलं आणलं होतं.
कानातलं?
कानातलं जसं पुई पुई वाजायचं. पाच पोरासनी, पाच पोरासनी, पाच पोरासनी
नाही नाही, म्हणलं हजार रुपये कानातलं म्हणलं सोनं लय स्वस्त झालं काय की बाया, म्हणलं आता जावं लागतंय काय की चार पाच तोळे करायला बिरायला नावा.
चार पाच सारखी तोळ्यावरच बघायचे की तुला.
ना आता हजार रुपयाचं कानातलं म्हणलं म्हणलं आता भैयाच्या नावावर पाच लाखाचं सोनंच घेऊन येते.
हा अग तू, अग तुझ्या गळ्यात जे तुझ्या तुझ्या गळ्यात जी मणी आहे इथं ती सुद्धा मी पदर पैशाने घेतली. तर कोणाचा फोन आहे?
होय होय. व्हॉट्सअप.
अं? चटणीसाठी आला असेल. तुझ्या गळ्यात जे काय आहे ते सुद्धा मी घेतलं, एवढं लक्षात ठेवू.
होय.
सगळं मी, तरी सुद्धा सगळं किंमत नाही. माणसाचा पान उतारा करा येतो.
करणारच आहे.
करू दे तुमच्या अंगाला का भूक पडली का? सारं जग करतय पान उतार. आता आता कोण कुणाचं राहिलं नाही.
आई बापाशिवाय कोण माया करत नाही कोणाची.
हम्म, कोणच करत नाही. तुझा नवरा करतोय पण.
हम्म. माझा नवरा करतोय असं.
हम्म, आमचं नाही तर काय करत.
बिन करता आता हे.
आमचा आबाळात पडले तर. इतका नवऱ्याने एक वेळेस यांना काय यांच्या मनाची इच्छा पूर्ण केली नाही, इतकी करून सुद्धा माझा नवरा चांगला का आम्हाला पाण्यात बघते ती.
आणि सगळं तर मॅच केलंय.
होय, दोन.
ह्याने काय केलंय आजपर्यंत? सगळं म्या केलंय, म्या.